नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मनोज जरांगे पाटील यांची मराठा जनजागृती शांती यात्रा पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर इथून चालू झाली. सोलापूरहून तीच नंतर सांगली, कोल्हापूर, काल सातारा. काल सातारच्या त्यांच्या जनजागृती सभेदरम्यान त्यांना अचानक भोवळ आली आणि थोडी तब्येत ही खराब झाली होती. त्यामुळं मग पश्चिम महाराष्ट्रात पुढं पुणे, अहिल्यादेवी नगर, नाशिकचं त्यांचं पुढचा कार्यक्रम होणार की नाही अशी शंका कुशंका विचारली जात होती. मात्र काल त्यांच्यावर योग्य ते उपचार करण्यात आले, त्यांची प्रकृती परत ठणठणीत झाली आणि त्यांचे पुढचेही कार्यक्रम नियोजन नियोजित वेळेप्रमाणेच होतील असं त्यांच्या अधिकृत प्रे पेजवर जाहीर करण्यात आलं आहे. सातारा सातारा साताऱ्यामध्ये काल त्यांनी <clears throat> अगदी शेलक्या शब्दात म्हण मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा समाचार घेतला. आरक्षण नको म्हणणाऱ्यांना काय, ते एसी मध्ये राहतात, त्यामुळं गोरगरीब मराठ्यांचे प्रश्न त्यांना काय समजणार आणि त्यामुळंच ते आरक्षण नको या भूमिकेचे झाले असावेत असा सनसनी टोला त्यांनी राज ठाकरे यांना लावला. त्याचबरोबर नारायण राणेंना मी आजही दादा म्हणतो आणि म्हणत आहे, मात्र त्यांनी फडणवीसांचं सांगून मराठ्यांच्या अंगावर जा जाऊ जाण्याचा प्रयत्न करू नये हे मी त्यांना बजावून सांगतो, असंही सांगण्यास मनोज जरांगे पाटील काल सातारच्या सभेत विसरले नाही. एकशे तेरा आमदारांना आपण निश्चित पाडणार असं काल त्यांनी सातारच्या सभेत व्यासपीठ व्यासपीठावरून बोलताना सांगितलं. काल सातारा शहरात शिवेंद्रसिंहराजे भोसले त्याचबरोबर शशिकांत शिंदे या आमदार द्वयांनी त्यांची भेट घेतली. शशिकांत शिव शशिकांत शिंदे या हे तर त्यांना जाऊन त्यांनी त्यांच्या चौ प्रकृतीची चौकशी केली. शिवेंद्रसिंह राज राजे भोसले यांच्या विरोधात आपण विधानसभेला उमेदवार देणार नाही अशी मनोज जरांगे पाटील पाटील यांनी घोषणा केली. मनोज जरांगे पाटील मग आज सकाळी सातारहून पुण्या पुण्याकडे निघाले. वाटेत शिरवळ, खंडाळा, भोर, भोर म्हणजे भोरकडं या हायवेहून जो रस्ता जातो तिथं म्हणजे कापूरहोळ, नसरापूर असं त्यांचं आणि कात्रजमध्ये तर पुणे शहरात त्यांचं आगमन होतात, जंगी असं स्वागत करण्यात आलं. त्याही पेक्षा मोठं असं स्वागत सारसबाग गणपतीच्या तिथं झालं. आज संध्याकाळी खंडोजी बाबा चौकात म्हणजे डेक्कन जिमखान्यावरील लकडी पूल, इकडे कर्वेनगर कोथरूडकडे जाणारा रस्ता आणि जंगली महाराज रस्त्याच्या त्या चौकात मनोज जरांगे पाटील हे मराठा बांधवांना संबोधित करणार आहे. मनोज जरांगे पाटील यांना मराठवाड्यापेक्षाही काकणभर जास्त प्रतिसाद पश्चिम महाराष्ट्रात मिळत असल्याची चर्चाही सध्या सगळीकडे सुरू आहे. त्यामुळं अनेक राजकीय पक्षांची नेते मंडळी यांचे धाबे दणाणून गेलेलं चित्रही पाहावयास मिळत आहे. आज ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वे सर्वा शरद पवार हे सोलापूर जिल्ह्यात दौऱ्यावर होते. ते त्यांचा बार्शीचे माजी आमदार, माजी राज्यमंत्री, शिव शिवसेना पक्षाचे नेते असलेले दिलीपराव सोपल यांनी आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यासाठी ते बार्शी बार्शीला येत असताना त्यांना कुर्डुवाड कुर्डुवाडी येथे मराठा आरक्षण आंदोलक आंदोलकांनी त्यांचा मार्ग अडवला होता. काही वेळ त्यांच्या समोर घोषणाबाजीही झाली. त्यावेळी काहींचं म्हणणं आहे, शरद पवार साहेब बोलले की नाही याची खातरजमा झालेली नाही आणि त्यावर ही पण नाही. पण शरद पवार तेथे बोल या आंदोलकांशी चर्चा करताना म्हणाले की मराठा आरक्षणाला माझा पाठिंबा आहे, तो असेल तर आम्हा सगळ्यात चांगलं असं मराठा युवकात आणि समाजात सध्या चर्चा सुरू आहे. बार्शीच्या कार्यक्रम स्थळावरही अनेक मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी पण केली आणि एका आंदोलकानंतर अंगावर पेट्रोल ओतून जाळून घेण्याचा प्रयत्न केला. असो, तर एकंदरीत मराठा आरक्षण शांत समाज शांतता यात्रेचा आणि मराठा आरक्षणा संदर्भात मनोज जरांगे पाटील समाजात जनजागृती करत आहेत, त्याचे हे परिणाम आता दिसू लागलेले आहेत. त्यामुळं भल्या भल्या नेत्यांनाही या प्रश्नावर चुप्पी, काही जण चुप्पी साधत आहेत तर काही बाष्कळ बडबड पण करत आहेत. त्यात तसाच प्रकार राज ठाकरे आणि नारायण राणे सध्या करत असावे असं मराठा आंदोलनात सक्रिय असणाऱ्या अनेकांचं मत आहे. आज <clears throat> Sharadchandra Pawar यांनी बार्शीत माजी आमदार श्रीमती प्रभाताई झाडबुके यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. श्रीमती प्रभाताई झाडबुके यांनी शरद पवारांना राखीही बांधली. आज ह्या दिवसभरातल्या ह्या तिकडं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार हे कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. तेथे त्यांनी कोल्हापूरला पोहोचल्या पोहोचल्या सर्वप्रथम <clears throat> Bhosale नाट्यगृहाची पाहणी केली आणि भरीव अशी मदतीची घोषणाही केली आणि लवकरात लवकर या नाट्यगृहाचं पुनर्जीवन करण्यात येईल अशी घोषणाही केली. त्यांनी आज तेथे आपल्या पक्षाच्याही कार्यक्रमांना हजेरी लावली होती. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.